मग ह्यांना कळालं. मग ह्यांनी सांगितलं, काय नाही, मी सांगत नाही कोणाला. त्यांना कामावर घे, हातापाया पडत होती वाटत. ती दोन काढलेत ना, तुझे दोन आहेत हे ह्या हिच्याबद्दल का नाही तर शिकव, कारण दुसऱ्याला असं पाठ शिकवू नकोस. जशी मला बोललीस ना, जवळच्यांना कुणाला बोलची, थोबाडीत देतेली उचलू. बेटा, नमस्ते सर्वांना. कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही नका काळजी करू माझी. आज खूप माझी तुम्ही ए सुनो पिलू, पिलू चुबेल गाईचं पिलूचं चाललेलं आहे. एका रूममध्ये बसलेली आहे. तब्येत थोडी डाऊन झालेली आहे आणि लिप बाम ही सगळं का नाही सुकायला लागले. पाणी प्यायचं नाही, काय नाही. होठ पण सुकलं आहे. लिप बाम लावून ठेवलेला आहे आणि ही हिटर लावलेलं आहे. एका रूममध्ये बसलेली आहे. कसलं पा करतंय, काय पा करते किशान, काय करते. तर बेडरूमचीच तयारी चाललेली आहे आपली. तर बेडरूम तुम्ही म्हटला तसंच करते. पहिलं किचन, किचन साफ झालं की किचन झालेलं आहे. तरी मी रोज त्याला घासून घासून अजून पांढरं केलेलं आहे किचन आणि बेडरूम, कारण खूप काळं खाली एवढं तेलकट आहे ना. एक बार ती पांढरी फरशी पुसून झाली ना, मग त्याला रोज पुसत असलो ना, अजून ती चमकती खूप छान, कारण पांढऱ्या फरशा मला माहीत आहेत ना. तर तुम्ही बघितलेच जम्मूमधला आपला किचन, ती पण तसंच होतं. पण मी काय सांगू शकत नाही. ह्याच्यात जी व्यक्ती होतं आणि आज तुम्हाला मी व्हिडिओ टाकला संध्याकाळी आपल्या दुसऱ्या चॅनलवर, तर त्याच्यात सांगते, जी कामाला आली होती लोक पेंटला, आता अर्धवट त्यांना कंप्लेंट दिलेली आहे तुमच्या जावई बापूंनी त्यांच्या नावाने. तर त्यांना 6 दिवस कामावर काढून टाकलेलं, काढलं म्हणजे काढून टाकलेलं त्यांना. हे छोड दे. जसं पेंट, बेटा, ये क्यों मुझे ये हो रहा है? पेंटवाल्यांना का नाही 6 दिवस म्हणजे त्यांना काढून टाकलेलं नाही, वो खाशी जैसा किसी चुप. तर 6 दिवस काढून टाकलेलं, कारण त्यांना पेमेंट मिळतं, ठीक आहे. त्यांचे ठेकेदार काही कमी घेत ना. हां, तो झुमरू लगा लिया. तर ही पेंट हिथं तिथं केलेलं आहे, काय चांगलं केलेलं नाही. आणि पूर्ण असं म्हणजे नुसतं पाण्याचा ब्रश मारून फिरून गेलेले आहेत, थुकलेत ऊ म्हणून. तुम्हाला काय सांगायचं, तो जो ह्याच्यात होता तो ऑलरेडी व्यसनी होता. हो म्हणून त्याचे सिगरेट, त्याचे बिडी, त्याचे काय काय घावलेलं इतकं पर्सनल, ती पण मी टाकलेलं आहे. तर आता काय करू, आपल्याला नाही इलाज आहे. आणि थोडंसं पाणी का होईना, पाण्यासारखा कलर करून फिरवलेला आहे. आणि ह्यांच्याकडे दारू मागते. ह्यांना पहिलंच नफरत आहे, स्वतःचं बाप पण पेत नाही, ठीक आहे त्यांचं. पण सासरे आमचे, कारण दारू कोणच नाही. काय होतंय, चणचणायला लागले. तर दारूचं एवढे हे फौजमध्ये असून सुद्धा पार्टी बिर्टी एवढे मोठे करतात, कधी दारू ड्रिंक करत नाहीत ती. आणि त्यांना सगळीच ओळख, म्हणजे सगळ्यांना माहीत आहे. मला जर मॅडम लोक भेटले ना, लगेच म्हणतात, "मॅडम, आपके साहब ड्रिंक नहीं करते? तो हमारे साहब बोल रहे थे, पार्टीमध्ये जातात ना." सगळ्यांना माहीत आहे, हे करत नाहीत. तर त्यांना फोडायची बॉटल ही पण माहीत नाही. त्या व्यक्तीला दारू म्हटलं की खूप चीड येते. ती स्वतः म्हणते, दारू म्हणजे काय असतं? हां, काय असतं, काय त्याच्यात काय म्हणून प्यायचं, का म्हणून प्यायचं असं म्हणते. तर त्यांनाच म्हणते बॉटल दे. ह्यांना राग आला आणि बसून वाटतं ती नशा करत होते, ती ओढत होते. मग जसं आले ना, जसं आल्या आल्या आपल्याला शिफ्ट व्हायचं होतं त्या दिवशी, जसे आत आले ना, बसलेले आणि पेत होती आणि प्याचं आणि थुकायचं. मग ती आले का, ती अचानक ह्यांना बघून घाबरली आणि फटाफट उठली. अशी नशा करत होती. ती बघितलं, बघितल्या बघितल्या ना, "ये क्या कर रहे हो? इधर क्या कर रहे हो?" "कुछ नहीं साहब, कुछ नहीं." आणि त्याच्या आधीच बॉटल मागितलेली. तो एक राग होता, का मागताय? तुम्हाला पगार देत नाही का? तुम्हाला दिले नाहीत का? आणि परत अजून काय द्यायचं तुम्हाला सगळ्यांना? तर बघू, चांगलं काम करा, मग बघा येईल. ते बोलून गेलेले आणि त्याच्यानंतर बघितलं तर नशा करत होते आणि कुठं येऊन आत बघितलं तर सगळी जागी थुकलेली. मग आलं राग, "निकलो पहिले इधर से" म्हणून त्यांना घरातनं काढलं.
काढलं.
हां, कोण जल गया ना? हां, कोई नाही, बंद कर दो. हीटर वाटतं मागची तार जळली, ती मला जोडते. कोई नाही, तू पहिले खाले खाले. तर त्यामुळं काढलं. ते अर्ध्यात काम राहिलं, अर्ध्यात काम राहिलं. त्या माणसांना मग ती ठेकेदारला हे केलं ना, इथून कॉल केलं की असं असं तुमचे माणसं असे केलेत आणि पुऱ्या घरातनं म्हणलं दारू मागतेत आणि अशी अशी नशा करतेत आणि क्वार्टरमध्ये बायका असतेत आणि तुमचे म्हटलं तुम्हाला, म्हणजे ती घाबरतेत ना, फौजचं टेंडर गेलं की, ही कॉन्ट्रॅक्ट गेलं की भेटत नाही आणि नुसतं पाण्यासारखं फिरवून पैसा हो म्हणून काढते, त्यांना माहीत आहे. <coughs> त्यामुळं का नाही त्यांनी हे केलं, तो घाबरला आणि सगळं काढून दिलं. मग घाबरल्यावर, काढून दिल्यावर मग ह्यांना कळालं. मग ह्यांनी सांगितलं, काय नाही, मी सांगत नाही कोणाला. त्यांना कामावर घे. हातापाया पडत होती वाटतं ती मुलं, ते ज्यांना जेवढ्यांना बघितलं आणि इथलं काढले ना, मग ती घाबरला. कोण? कॉन्ट्रॅक्टदार घाबरला की बिल्डर घाबरला. आता माझं हे साहेबांना जर वर कंप्लेंट केली की माझं सगळं बिल्डर म्हणजे इथलं काम देणं बंद होईल, मग ह्यांच्यासाठी ह्यांनाच काढून टाकू म्हणून त्यानं त्यांना काढलं. मग ह्यांनी ती पाया पडत होती, "हम नहीं करेंगे दोबारा" ही ती. मग म्हटलं, जाऊ दे, गरीब आहे, एक बार माफ कर आणि घे बाबा. मग 6 दिवसानंतर त्या माणसांना परत कामाला घेतले. तर ते काम अर्धवट राहिलंय आपलं अजून पण का नाही ते. <clears throat> मेरे गले में अजीब सा हो रहा है, सुनो. तर का नाही परत होणार आहे आपलं पेंट एका म्हणजे किचन दोन्ही बाथरूममध्ये असंच राहिलेलं आहे. तर ती पण तुम्हाला दाखवते. त्यासाठी परत अजून त्यांच्या चपल्या बिपल्या ती थुकलेली बिकलेली तसे. तर खूप काय म्हणजे तुम्हाला सांगू शकना मी. तर हे बघा झुमरू आले आपला, हे बघा झुमरू.
झुमरू, गुड इव्हनिंग बोलो, गुड इव्हनिंग. हाँ, जाओ जाओ जाओ, पे दे दे दे. पप्पा को बुलावून बघा. हां, नुसतं पप्पा पप्पा म्हणून येड्यात काढलेलं असतं. आणि माझ्या मावशीने एका लय चांगली कमेंट केली. माझ्या मावशी बहिणी माझ्या खूप तळतळायला लागले आहेत. हात माझं कामं करेना, आज संध्याकाळचं जेवण कशी करू असं वाटायला लागलं आहे. परत तुमच्या जावई बापूंना आता काय म्हणून, त्यांना ड्युटीवरनं येणार, त्यांना काय म्हणून सांगू? आणि आपण नाही केलं तर कोण करणार घरातलं? आणि अशा एवढ्या घाणीत मी कसं राहू? चौबाजूनं का नाही खूप आहे विचार करायला. सोडून दिलं तर घाणी घाण, मुलं आपली आजारी पडणार. केलं तर हळूहळू केलं तरी का नाही, एवढ्या रूम आहेत, आपण इथलं साफ केलं तिकडून तर येणारच परत. मुलं आहेत लहान, परत अजून आहे तशीच करून टाकतात. कारण तिकडं किती पोछा लावा पण त्याला घासून घासून काढायला लागतंय. जसं तुम्ही म्हणताय तसंच करते. त्यामुळे ना तुमची तळमळ बघून का नाही खूप जीवाला वाईट वाटतंय. चला, माझ्याबद्दल एवढी तळतळ घेताय तुम्ही, एवढं म्हणजे खूप म्हणजे खूप माझ्यासाठी जीव तुटतोय तुमच्या सर्वांचा. तर गायू खरंच खूप बोलते, तुम्ही सर्वांनी बघितलेलं आहे, खूप बोलते दिवसभर. एक कुठली वस्तू आहे, मेरे पप्पा का है, मेरे पप्पा ने लाया, पप्पाच्या आहे, हॅलो. आणि सगळं कुठलेही कपडे, चप्पल ही काही बेड बीड, तुम्ही कुठल्या वस्तूला भिंतीला हात लावला तरी ती पप्पाचा आहे, सोड म्हणते मला प्रत्येक. तर लय बोलती, लय एवढं हसू येतं ना तिचं बोलणं, कंटाळा येत नाही काय नाही. ती हाय म्हणून मला एवढं दुखणं होतं. हां हां, तुमच्याशीच बोलते ती. हे नाही नाही नाही, हे सगळे सगळे कळले मला, सगळे लँग्वेज तिची कळते, पूर्ण भाषा कळते तिची, काय काय शब्द बोलते. हे बघा, सगळी एक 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 सगळी भाषा कळते मला, त्यासाठी मी म्हणते. आता बघा तिजोरी ती साफ केलेली आहे, आतमध्ये सगळं लावायचं आहे मला, जल्दी करके दे. तर तो एक घर आता फरशी पुसायला किती वेळ लागला. मी छन्ना हूँ, मैं छन्ना. पिल्लूवर कशी भांडणं करते ती नक्की बघा तुम्ही शॉर्ट्स. तिला म्हटलं ना मैं छोना हूँ, नाही मैं पप्पा का छोना हूँ. सोनूला म्हणते तुम्ही शॉर्ट. कोमलताई बोलल्या काय म्हणती मला काहीच कळना. मी म्हटलं ती सोना, मैं पिलू म्हटली ना मी सोना हूँ, तर त्याच्याबरोबर भांडती, नाही मैं छोना हूँ, बोल ना तू दीदी आहे, दीदी म्हणजे तू दीदी आहेस, तू सोना नाहीस अशी म्हणती. मैं गायत्री हूँ, नाही मैं गायत्री हूँ करते तिला. लय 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 करती. इथं हिटर लावलेला आहे. पिलू का कर रही है? हाय कर दो.
तर हाँ, देखती हूँ, जाओ. पढ़ाई चाललेली आहे, एक्झाम चाललेले आहेत. <coughs> क्या कर रहा है? तर बेडरूमची सुविधा चाललेली आहे. पोछा बिछा एका रूमला मला पूर्ण दोन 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 दिवस पण लागून जास्त लागली, एवढी घाण आहे. तर माझ्या एका मावशीनं मला कमेंट केली मग दुसऱ्या चॅनलवरच्या आपल्या व्हिडिओवर की जयू, घर क्लीन झालं का नाही? तू गाजराचा हलवा कर. आता हा ही मोसम गाजरचा आहे. तर म्हटल्या आज का नाही मुलांची म्हणजे त्यांच्या बाळांची म्हणजे आठवण आली, त्यासाठी म्हणते किंवा माझ्या बाळांना म्हणले काय नाही. तर मावशी, हो, नक्कीच बनवीन, नक्कीच बनवीन. हेमलता मावशींचं, हा नानी बोली. हेमलता मावशी पण खूप म्हणजे तळतळीनं माझ्या ताई खूप माझ्या आधी बोलते. हा, तू मुझसे बोलती, मुझसे बोलती, माझ्या आधी बोलती. तर नानीनं केलंय कमेंट म्हणती. हां, तर चला, काळजी नका करू, मी आहे व्यवस्थित. गळ्यात असं खाऊ यायला लागले काय माहीत, म्हणजे अजून का नाही सेटल व्हायला. मी म्हणते ना, खूप अवस्था खराब आहे. घर बीर वर दिसतंय की नाही आता कलर थोडंफार का असं ना केलंय म्हणून बरं आहे. जो व्यक्ती होता ना, त्यांनी कधीच पोछा लावला नाही, नुसतं रंगरंगोटीवाली होती. मी तुम्हाला जी आहे ती रिअल सांगते, काही साफसफाई नाही केली. तो माणूस आला होता ना काल, कलर नाही केला म्हणून मी बोलवलं होतं. जी क्वार्टर NGO असते, तुम्हाला माहीत नाही, जी फौजमध्ये आहे त्यांना कळतं लगेच. तर त्यांना कॉल केला मी, आला होता तो. मी म्हटलं दरवाजा बिरवाजा काय घर करून ठेवले बघा. तर म्हणत होता, मॅडम, जी ह्याच्यात राहत होते ना ती कधीच सुद्धा म्हटलं असं आम्ही साफसफाई तिची मतलब काय सांगू म्हणते, स्वतःची टाकीसुद्धा बघितली नाही, टाकीचं ढक्कन नाही तुमच्या जावई बापून आणलेलं आहे. तुम्हाला काय सांगू आता मी, अशी अवस्था करून गेले. आपलं <clears throat> मला सांगायचं आहे, <clears throat> तो सरकारी असो, कुणी असो, क्वार्टर ती आपलीच असते ना. तुम्ही बाहेर राहायला कोणी, आपण झोपतो, घास खातो, श्वास घेतो, त्यात आनंदाचं दोन काय का असं ना, मी म्हणते राहतो ना, ती आपलंच असतं. मी मी तीच विचार करते आणि तशामुळे साफ करते. माझ्या बहिणीनं, माझ्या मावशींना सांगते मी, ज्या दिवशी हा घर साफ होईल ना, नक्की नक्कीच तुमच्यासाठी मी होम स्टोअर करीन, व्हिडिओ बनवीन आणि दाखवीन. आणि तुम्हीसुद्धा मला मदत करा की असं असं बनव आणि ह्याला बेडरूम बनव, ह्याला हे बनव. तुम्ही नक्कीच मला सांगा. तुम्ही समजून सांगितल्यानंतर तुमचं पण मी नक्कीच ऐकेन. आणि दुसरी गोष्ट, सुवर्णाताईंनी सांगितली, ताई, तुझी हाईट मला बघायची आहे ग. तू कुठंतरी काय म्हटल्या, थांबून दाखव. ओके, मी थांबव दाखवते ताई. आपली साफसफाई होऊ द्या. आता तुमची अशी झाली जयू, अशी वाकली पूर्ण काम करून करून. हा, बघितलं का झुमरू बघा तिचं. गुलाबो जरा इतर गिरा दो. मम्मीचा आवाज पण पळालाय. <coughs> बाय कर दो, बाय कर दो बेटा. हाँ सोनू पिलू.
बाय.
सोनू को क्या हो गया बाल को? तुझ्या झोपेत न उठलाय, डोक्यात दुखायला लागले, त्यामुळे असंच करतोय. तर एका बहिणीचं माझं आज कमेंट होतं की शॉर्टवर की ह्या गायूबद्दल का नाही तुझं काय विचार आहे रे बाबा? म्हणते ह्या पोरगीबद्दल तुझ्या मुलांवरती दिसतंय सर्वांनाच, ह्या मुलगीबद्दल का नाही तुझ्या स्वतःचे काढलेली दोन मुलं आहेत ना त्यांच्यावर दुर्लक्ष झाले. बाई तुझे विचार तुझ्यापाशी ठेव. ठीक आहे ताई, तुम्ही करत असाल असं. दोन नाही तीन आहेत माझे, ठीक आहे. मी प्रत्येक वेळी म्हणते दोन नाही तीन आहेत. तुमचे घाणेरडे विचार आहेत ना थोडं चेंज करा. नाही करायचं असलं तर एखाद्याचं मन तोडू नका आणि त्या कमेंटमधनं असे बोलू नका, ठीक आहे. दोन नाहीत मला तीन आहेत, तुम्हाला प्रत्येक वेळी म्हणते. आणि माझ्या काल एका ताईचं अजून दुसरं कमेंट होतं, ताई तिला कधीच कळून देऊ नका की गायूला राजश्री आता तिला कळत नाही म्हणून मी बोलते, हा शब्द कधीच बोलणार नाही तिला मी माझ्याकडून कधीच नाही. पण आहेत की अशी जवळची दुश्मन, कधी तिला सांगायचं मन तोडायचं असं ते सांगणार, सांगू द्या, काही फरक पडत नाही. तिची तिला कळालं ना, तिची ती लाईफ आठवल की मी सोडलं असतं कुठं तरी तिची लाईफ काय झाली असती, ती शिक्षण कुठलं घेते, कशावर आहे, काय आहे, दादांना कुठले शिक्षण दिले, ताई दादाला, मला कुठलं दिले, ती त्याचं ती विचार करेल. म्हणजे मला अंतरमध्ये काय ठेवलंय का नाही का, ती तिची ती कळल कुणी सांगितलं. पण आमच्या दोघांच्या तोंडून ना आम्ही बोलणार, ना आम्ही तिला बोलणार, ना तिला कळून देणार, ना दुसऱ्यांच्या पुढं बोलणार, ना कोणाच्या पुढं. ती आमचं आहे, आमचंच राहणार, माझीच आहे तिने. त्यासाठी ना <clears throat> तुम्ही नका काळजी करू ताई, तुम्ही खूप चांगलं कमेंट केलं. एका बाईनं स्त्रीच आहे, तू आई असशील, बहीण असशील, मुलगी असशील बाई, मी प्रत्येक कमेंटवर अशीच म्हणते, तुला एखाद्याच्या मुलांचं सुख दुःख जर बघवत नसेल ना, एखाद्याचं असं सुख दुःख तोडू नकोस. तर का नाही बघवत नसेल तर राहून द्यायचं, आपली आपल्या तीन तुमच्यात तुझ्यात असेल. कारण <clears throat> स्पष्ट म्हणती की तू दोन काढलेत ना, हो मी काढले, तू पण तुला पण कुणी काढलेलंच असेल ना, आहे का नाही? तुला पण कुणीच काढलेलंच असेल, कारण मला काढलेत, मी काढलेत, तीन काढलेत, माझे तीन आहेत, सगळ्याला काढलेलेच असतात.
हां, सगळ्यांना जन्मच देऊन आम्ही आलेलो, तू पण आलेलीस, तू पण दिले असतील. त्यामुळे ना मला तीन आहेत, त्यामुळे त्याच्या विचारपूर्वकच हे बोलायचं. तर तुम्ही सांगा, मला रात्री अशी कमेंट येते की तू तुझ्या ती दोन काढलेत ना, तुझे दोन आहेत, हे ह्या हिच्याबद्दल का नाही त्या दोघाकडे तू दुर्लक्ष केलेस, ही सर्वांना दिसतेत. बाई, ती माझी आहे, तू नको टेन्शन घेऊस. माझे तीन आहेत, त्यांना दुर्लक्ष आहे, काय आहे ती आमचं ठीक आहे, तू टेन्शन नको घेऊस, तू अन्न पाणी व्यवस्थित खा, ठीक आहे. काय करायचं, असे काय काय क्रिमिनल डोक्याचे असतात, काय विचार असतात भरभरून सुंदर विचार, पण ही विचार जसं तुम्ही देता ना, तू दिलेस ना बाई तुझ्या घरापुरतं शिकव, कारण दुसऱ्याला असं पाठ शिकवू नकोस. जशी मला बोललीस ना, जवळच्यांना कुणाला बोलशील थोबाडीत देतेली उचलून. त्यामुळे ना ती आपल्याच घरात बोलून घे, म्हणजे तू वाचशील ना, शेजार पाजाराला कुणाला बोलशील, जसं मला कमेंटवरनं बोललीस तू वाचलीस, त्यामुळं माझ्यासारखं शेजार पाजाऱ्यानं बोलू नकोस. ही आणि ही शिकवण घरातल्या घरातच दे, बाहेर नको देऊस. तर चला, माझी तब्येत आहे ठीक, मी होते बघा, माझी ऍक्टिंग करते बघा. सोनू पिलू क्या करे? तर चला, ए बाय कर दो, बाय कर दो. हा, सोनू केस पण कटिंग करायचे आहेत, आता थंडी पण आहे, तर काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.